नमस्कार मित्रांनो, Techno Atharva या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, डिसेंबर आणि जानेवारीचा हप्ता एकत्र मिळणार का, तर या संदर्भात नेमकी काय अपडेट आहे तर ते जाणून घेऊया. तर मित्रांनो, मला माहित आहे आपण सगळे चिंतातूर आहे, प्रतीक्षेमध्ये आहे, कारण डिसेंबरचा हप्ता पूर्ण निघून गेलेला आहे. म्हणजे आजची अठ्ठावीस डिसेंबर आहे, तरी पण लाभार्थ्यांच्या खात्यावर हे पैसे जमा झालेले नाही. आणि काही वरिष्ठ अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी सांगितलेलं आहे की उद्यापासून हे पैसे आपल्या खात्यावर जमा होतील. त्याचबरोबर काही अधिकाऱ्यांनी सांगितलेलं आहे की एकतीस डिसेंबर पर्यंत आपल्या खात्यावर हे पैसे जमा होतील. आणि याच्या पाठीमागचं जे काही कारण पण मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की शासनाकडे पर्याप्त निधी अजूनपर्यंत नसल्यामुळे, कारण काय झालेलं आहे की अनेक लाभार्थ्यांचा नोव्हेंबरचा हप्ता बाकी होता, त्यांना तो मिळालेला नव्हता, त्यामुळे ते लाभार्थी, त्याचबरोबर रेग्युलर डिसेंबर महिन्याचे जे काही लाभार्थी आहे ते, त्याचबरोबर अनेक दिव्यांग बांधवांना ऑक्टोबर आणि नोव्हेंबरमध्ये पंधराशे रुपये मिळालेले होते, त्यांना वाढीव अनुदान मिळालेलं नव्हतं, त्यामुळे त्यांचंही राहिलेलं वाढीव अनुदान, त्याचबरोबर आता त्यांनी सुद्धा आपलं U D I D card आणि आधार कार्ड लिंक केलेलं आहे आणि वेबसाईटवर माहिती अपडेट केलेली आहे. त्यामुळे आता नवीन दिव्यांग बांधवांची सुद्धा भर त्या ठिकाणी पडलेली आहे. त्यामुळे या सगळ्या निराधार बांधव आणि दिव्यांग बांधवांचा जो काही निधी आहे तो रेग्युलर हप्त्यापेक्षा जास्त वाढत जाणार आहे. त्यामुळे शासनाकडे पैशाची जुळवाजुळव करणे सुरू आहे, म्हणून आपल्या खात्यावर डिसेंबरचा हप्ता वेळेत जमा झालेला नाही. त्यामुळे मित्रांनो, आता उरले फक्त तीन दिवस, तर आता आपण एकतीस तारखेपर्यंत वाट बघूया. आणि मित्रांनो, जर एकतीस डिसेंबर पर्यंत आपल्या खात्यावर हे पैसे जमा झालेले नसेल तर मात्र आपल्याला डिसेंबर आणि जानेवारी या दोन्ही महिन्याचा एकत्रित हप्ता आपल्या खात्यावर जमा होऊ शकतो. कारण काय झालेलं आहे की जानेवारीमध्ये चौदा जानेवारीला मकर संक्रांतीचा सण आहे, तर त्यामुळे या सणानिमित्त त्याचबरोबर पंधरा तारखेला महाराष्ट्रामध्ये महानगरपालिकांच्या निवडणुका आहे, तर या सगळ्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र शासन डिसेंबर आणि जानेवारी या दोन्ही महिन्यांचा एकत्रित हप्ता म्हणजे निराधार बांधवांसाठी तीन हजार रुपये आणि जे काही दिव्यांग बांधव आहे ते त्यांच्यासाठी पाच हजार रुपये असा त्यांच्या खात्यावर जमा करू शकेल अशी माहिती मिळालेली आहे.
त्यामुळे मित्रांनो ही अतिशय चांगली बाब आहे, आनंदाची बाब आहे की जर आता एकतीस तारखेपर्यंत आपल्या खात्यावर डिसेंबरचा हप्ता जमा झाला नाही तर आपल्याला पाच तारखेपर्यंत, खरं तर देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री महारा-, मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांनी सांगितलं होतं की आता इथून पुढे आम्ही दर महिन्याच्या एक तारखेला निराधार बांधव आणि दिव्यांग बांधव यांचं जे काही पेन्शन आहे तर ते जमा करणार आहोत आणि अशा प्रकारचं आश्वासन सुद्धा त्यांनी हिवाळी अधिवेशनामध्ये दिलेलं आहे. तर आता आपल्याला अपेक्षित आहे डिसेंबरचा महिना तर निघून गेलेला आहे, उरले फक्त तीन दिवस, त्यानंतर जानेवारी सुरू होणार आहे. त्यामुळे मित्रांनो अशी माहिती मिळालेली आहे की दोन्ही हप्ते आता निराधार बांधवांचा रोष कमी करण्यासाठी आणि महायुतीला त्याचा निवडणुकीमध्ये फायदा व्हावा तर यासाठी हे दोन्ही हप्ते आपल्या खात्यावर एकत्रित जमा करण्याची कार्यवाही सुरू असल्याचंही माहिती झालेलं आहे. त्यामुळे आता मित्रांनो येत्या पाच जानेवारीपर्यंत आपण बघणार आहोत, जर एकतीस डिसेंबर पर्यंत आपल्या खात्यावर डिसेंबरचा हप्ता जमा झाला तर अतिशय आनंदाची बातमी आहे, गोड बातमी असणार आहे. परंतु जर एकतीस तारखेपर्यंत हे पैसे जमा झाले नाही तर पाच तारखेपर्यंत या दोन्ही महिन्याचे एकत्रित हप्ते म्हणजे निराधार बांधवांसाठी तीन हजार रुपये आणि जे काही दिव्यांग बांधव आहेत तर त्यांच्यासाठी पाच हजार रुपये असे एकत्रित दोन महिन्याचे हप्ते जमा केले जाऊ शकतात. तर अशा प्रकारची महत्त्वाची अपडेट आलेली. तर मित्रांनो आता आपण बघूया आणि या सगळ्या ज्या काही माहिती विविध स्तरावरून आपल्याकडे येत असतात तर त्याची माहिती आपण आपल्या चॅनलवर वेळोवेळी देत असतो, त्यामुळे जेणेकरून आपल्याला नेमकी अपडेट माहिती मिळत असते. त्यामुळे मित्रांनो अजूनपर्यंत आपण या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर आपल्याला जे बेल आयकॉनचं बटन दिसत आहे त्याला सुद्धा क्लिक करा, म्हणजे काय होईल आपल्या चॅनलवर संजय गांधी निराधार योजना, त्याचबरोबर दिव्यांग योजना, विधवा महिला पेन्शन योजना, तर या संदर्भातील जे काही महत्त्वाचे अपडेट आहे तर त्याची तात्काळ माहिती आपल्याला मिळून जाईल. त्याचबरोबर या व्हिडिओला एक लाईक सुद्धा करा आणि शासनापर्यंत हा व्हिडिओ जाऊ द्या की जेणेकरून शासन सुद्धा या व्हिडिओची दखल घेईल आणि आपल्याला दोन्ही महिन्याचे एकत्रित पैसे आपल्या खात्यावर जमा करेल. तर मित्रांनो लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.